नमस्कार शेतकरी मित्र हो, farmer Vikas kendre या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण माहिती पाहणार आहोत खरबूज पिकाविषयी. तर जानेवारी महिन्यामध्ये लागवड करायची आहे खरबूज पीक, तर आपण कोणती व्हरायटी लावायची, तर आपण या विषयावर आज 5 व्हरायटीचे नाव घेऊन आलेलो आहोत. तर तुम्ही या 5 व्हरायटीपैकी कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करू शकता आणि भरघोस उत्पन्न मिळवू शकता. तर आपण पहिली व्हरायटी घेऊन आलेली आहे हे चामुंडा कंपनीची, हे सनस्टार. तुम्ही या व्हरायटीची लागवड करा आणि भरघोस उत्पन्न मिळवा. हे व्हरायटी हे 60 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येते. आणि दुसरी व्हरायटी सिजेंटा कंपनीची आयुष, हे व्हरायटी तुम्हाला 70 दिवसामध्ये हार्वेस्टिंगला येते. आणि तिसरी व्हरायटी म्हणजे गोल्डन ग्लोरी, हे व्हरायटी लावू शकता. आणि चौथी व्हरायटी म्हणजे नुनहॅम्स कंपनीची BASF Lyallpur 257 variety, याही व्हरायटीची लागवड करू शकता. आणि पाचवी म्हणजे मस्क मेलोन बोबी, हे लागवड करू शकता. तर हे आपण आज 5 व्हरायटीचे नाव सांगितलेलं आहे. तर तुम्ही या 5 व्हरायट्यापैकी कोणत्याही एका व्हरायटीची लागवड करू शकता. तर हे व्हरायट्या जानेवारी आणि फेब्रुवारी महिन्यामध्ये लावल्या जाणाऱ्या आहेत. शेतकरी मित्र हो, खरबूज पिकावर जर तुम्हाला भेसल डोसविषयी जर व्हिडिओ हवा असेल तर कमेंट करून सांगा, आपण भेसल डोसवरही एक व्हिडिओ बनवू. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि इतर मित्रांनाही पाठवा. आणि जर तुम्हाला रोजच्या रोज व्हिडिओ पाहायचा असेल तर सबस्क्राईब करून तुम्ही समोरचा बेल आयकन प्रेस करून ठेवा, म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन पडून व्हिडिओ पाहण्यासाठी मिळेल. रोजच्या रोज भेटत राहूया रोज एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.